शहरीकरणाचा वेग इतका वाढलाय, म्हणजे उदाहरणार्थ कोथरूड सारख्या भागामध्ये रिडेव्हलपमेंट होत आहेत पुण्यामध्ये, तर समजा तिथे एक 4-4.5 लाख घरांचं रिडेव्हलपमेंट होणार आहे, तर एका घराच्या म्हणजे एका घरात 4 माणसाचा हिशोब केला तरी 15-16 लाख लोकसंख्या तिथे अचानक 3 वर्षात वाढणार आहे.
नक्कीच.
तिथल्या लोकप्रतिनिधींनी आणि तिथल्या मतदारांनी ह्या वाढलेल्या लोकसंख्येचा जो काही सिविकच्यावर परिणाम होणार आहे त्याचा किती विचार केलाय? म्हणजे तुम्हाला जी काही नागरी रचना त्याच्यासाठी लागणार आहे, कचरा उचलण्याची व्यवस्था लागेल, कचरा जिरवण्याची व्यवस्था लागेल, मुबलक पाणी उपलब्ध करून द्यायला लागेल, याचा काय विचार करतोय? त्यामुळे मला वाटतं की ना एखादा प्रकल्प किंवा एखादी योजना जेव्हा येते, ही लाडकी बहीण योजनांचे पण वेगवेगळे प्रकार असतात.
नक्कीच.
लॉंग टर्म इम्पॅक्ट करणारे काही प्रकल्प असतात, काही डायरेक्ट बेनिफिट देणाऱ्या योजना असतात, जशी लाडकी बहीण आहे किंवा त्याला आपण DBT direct benefit transfer असं म्हणतो. काही एम्पावर करणाऱ्या स्कीम्स आणि योजना असतात की ज्याच्यामध्ये तुम्ही उदाहरणार्थ मुद्रा योजना असेल की ज्याच्यात तुमच्या आयडियाला काहीतरी गव्हर्नमेंटकडनं एक फंडिंग मिळतं.
फंडिंग करेक्ट.
मला वाटतं की हे वेगवेगळे